आज आम्ही इथे धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. या सरकारला आज आम्ही निवेदन देणार आहोत. आज इथे आमचं 10 महिन्याचा करारनामा करून घेते शालेय पोषण आहार कर्मचाऱ्याकडून. त्यांना 12 महिन्याचं मानधन मिळत नाही आणि या सरकारला आम्हाला सांगायचं आहे का त्यांनी या कर्मचाऱ्यांना 12 महिन्याचं मानधन मिळालं पाहिजे, कारण 10 महिने मानधन 2500 रुपये मिळते, त्याच्यात तर जगू शकतच नाही, घर चालू शकत नाही. पण त्याच्यात ते 2 महिने मानधन मिळत नाही, त्या 2 महिन्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांनी करायचं काय आणि कसं घर चालायचं? 2500 रुपये मानधनमध्ये कोणतं कोणतं सरकार काय कोणीच जगू शकत नाही. शेतात काम करणारा सुद्धा 150 रुपये रोजानं कामाला जातो आणि हे 70 रुपये रोजानं आम्हाला दिवसभर शाळेमध्ये काम करायला लावते. 11 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत शाळेमध्ये थांबायला लावतो. शाळा उघडण्यापासून तर बंद करेपर्यंत संडास बाथरूम साफ करणे, झाडांना पाणी साफ टाकणे, ग्राउंड साफ करणे, स्वयंपाक बनवणे, इतर गावातली दवंडी देणे, निवेदन आपलं नोटीस फिरवणे, हे सुद्धा बाकीचे हे जे कामं नाही आहेत ते कामं शिक्षक मुलांना करा, आपल्या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना करायला लावतात. आम्ही येणाऱ्या 28 तारखेला मुंबईच्या मोर्चामध्ये अशा सरकार जर 27 तारखेपर्यंत आमचं मानधन जर वाढ झाली नाही तर आम्ही येणाऱ्या 28 तारखेला मुक्कामी मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर करणार आहे आणि तिथून आम्ही हलणार नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथं आम्ही मुक्कामी मोर्चा राहू.
मॅडम.